विस्मृतीत गेलेल्या संतांच्या कार्याला पुन्हा उजाळा देण्यासाठी गावकरी सज्ज. उद्या महावीरसिंग काका महाराजांची पुण्यतिथी. सिद्धेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी हजारो भाविक दरवर्षी पिंपळगावला येतात. मात्र त्या पवित्र मंदिराच्या आवारात असलेल्या एका लहानशा समाधीकडे अनेकांचं लक्षही जात नाही. ती समाधी आहे महावीरसिंग काका महाराजांची, जे या गावाचे संत, कवी, मार्गदर्शक आणि असंख्य कुटुंबाचे आधार होते. आज त्यांची ओळख धूसर होत चालली असताना उद्या पौष शुक्ल सप्तमी शनिवारी त्यांची पुण्यतिथी साजरी होती आहे. महावीरसिंग काका महाराज बालपणापासूनच सिद्धेश्वराचे निस्सीम भक्त होते. अल्प शिक्षण असूनही त्यांचे आध्यात्मिक ज्ञान प्रगल्भ होते. संसाराच्या दुःखातून जात असतानाही त्यांनी कधी देवापासून किंवा माणसांपासून तोंड फिरवलं नाही. उलट समाजाला दिशा देण्यासाठी अविनाश माला, प्रेमानंद माला आणि बोधात्म ज्ञान यांसारखे ग्रंथ लिहून विचारांचा दीप उजळवला. आजारी रुग्ण बरे करणे, संकटग्रस्तांना आधार देणे, गावातील वाद मिटवणे हे सर्व त्यांनी निस्वार्थपणे केले. सर्वात मोठा चमत्कार म्हणजे त्यांनी स्वतःच्या मृत्यूची तारीख, वार आणि वेळ आधीच सांगितली आणि त्याच दिवशी त्याच वेळी समाधी घेतली. सिद्धेश्वराच्या सानिध्यात समाधी लाभलेले महावीरसिंग काका महाराज हे केवळ व्यक्ती नव्हते, तर एक चालती बोलती संत परंपरा होते. आज गरज आहे ती या संतांच्या स्मृती जागवण्याची. उद्या त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त दर्शन घेऊन त्यांच्या विचारांना आणि कार्याला नमन करूया. जय काका महाराज, हर हर महादेव.